राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, सोलापूर, मुंबई, बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज गोल्टी कांदे पाचशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा भारी माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर मुंबई येथे नऊ हजार दोनशे चाळीस क्विंटलची आवक आली होती. सातशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत मुंबई येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांदे एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सोलापूर येथे आज नव्वद कांदा गाड्यांची आवक आली होती. सोलापूर येथे सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकले आहेत. सोलापूर येथे आजही कांद्याच्या दरामध्ये थोडी सुधारणा झालेली आहे. तर बेंगलोर येथे तेहतीस हजार सातशे एकतीस गोण्यांची आवक आली होती. दहा टक्के बेस्ट क्वालिटी कांदे काही लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे पाचशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे दोनशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील काही कांद्याचे महाराष्ट्रातील कांदे आठशे ते दोन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिजापूरचा माल सहाशे ते एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.